माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धक्कादायक बातमी समोर येत असून सोलापुरात एकाच घरातील तीन माय लेकरांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. solapur शहरातील मुळेगाव रोड येथील सर्वोदय नगरामधील एकाच कुटुंबातील महिलेने आपला मुलगा व मुलीसह तिघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहा संतोष चिल्लाळ वय वर्ष तीस, संध्या संतोष चिल्लाळ वय वर्ष अकरा, मनोज कुमार संतोष चिल्लाळ वय वर्ष सात असे आत्महत्या केलेल्या तिघांची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच एम I D C पोलिसांनी तत्काळ येऊन पंचनामा केला. या ठिकाणी घरामध्ये साडीच्या सहाय्याने तिघांनी गळफास घेतल्याने पती संतोष चिल्लाळ यांना निदर्शनास आल्याने त्यांनी शेजारच्यांना बोलवून हे तीनही मृतदेह खाली उतरवले. सदरचे मृतदेह सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच सर्वोदय नगरमध्ये नागरिकांनी एकच गर्दी केली होती.